महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघ फेस्कॉमच्या मुंबई प्रादेशिक विभागाचे आठवे द्विवर्षीय अधिवेशन वाशी येथील विष्णुदास भावे नाट्यगृहात संपन्न झाले. यावेळी लोकप्रिय मराठी अभिनेता प्रशांत दामले यांना प्रतिष्ठित जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन महाराष्ट्राचे वनमंत्री व पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी केले. ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्यावर मार्गदर्शनासोबतच अपोलो हॉस्पिटलच्या तज्ज्ञांनी कर्करोग व जेनेरिक औषधांवर व्याख्यान दिले. अधिवेशनात मोठ्या संख्येने ज्येष्ठ नागरिक, सामाजिक कार्यकर्ते व मान्यवर उपस्थित होते.
महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघ फेस्कॉम मुंबई प्रादेशिक विभागाचं हे आठवं द्विवार्षिक अधिवेशन असून या अधिवेशनाचं गांभीर्य जे आहे की ज्या ज्येष्ठांसाठी ज्या शासन सुविधा देत आहे त्यातल्या काही सुविधांची कमतरता आहे, जसं की केंद्र सरकारचे रेल्वेचं कन्सेशन किंवा महाराष्ट्र शासनामध्ये ज्येष्ठ नागरिकांचं वय 60 व्हायला पाहिजे तर 65पासून सुविधा दिल्या जातात, तर 60पासून त्या सुविधा मिळाव्यात. त्याचबरोबर महानगरपालिका ज्या आहेत त्या बऱ्याचशा महानगरपालिका सुविधा देत आहेत, त्यामध्ये नवी मुंबई महानगरपालिका हे जवळ ज्येष्ठांचं माहेरघरच आहे अशा पद्धतीचे या ठिकाणी सगळ्या सुविधा मिळत आहेत. मुंबई महानगरपालिकेमध्ये या सुविधा फार क्वचित कमी प्रमाणात मिळत आहेत, हा एक आम्हाला खंत वाटते. आणि केंद्र शासनाकडून ज्या सुविधा मिळायला पाहिजेत रेल्वेच्या संदर्भातल्या म्हणा किंवा पेन्शनच्या संदर्भातल्या म्हणा, त्या ह्या काही ज्येष्ठांना मिळत नाहीत. तर ही जनजागृती करून लोकांना आम्ही जास्तीत जास्त एकत्र करून त्यांना आनंद कसा देता येईल हा आम्ही प्रयत्न करत असतो. आणि हा आनंदाचाच भाग म्हणून एक सांस्कृतिक कार्यक्रम आणि प्रशांत दामले जे आहेत त्यांनी आम्हाला 2016मध्ये 5 लाख रुपये देणगी दिली होती की ज्येष्ठ नागरिकांचे जे विविध कार्यक्रम जे आहेत, उपक्रम आहेत, त्यासाठी त्यांनी ते आम्हाला दिले होते आणि ते आम्ही त्याचा खर्च करतो. आणि कुठेतरी कृतज्ञ होणं किंवा कृतज्ञता दर्शवणं या दृष्टीने आम्ही प्रशांत दामले यांना जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित केलं. आणि ह्या कार्यक्रमासाठी गणेशजी नाईक साहेब, आमचे फेस्कॉम मुख्यालयाचे अध्यक्ष अण्णासाहेब टेकाळे अशी बरीचशी मान्यवर आली होती आणि सर्वांनी कार्यक्रमाचा आनंद घेतला, शुभेच्छा दिल्या. विशेष म्हणजे या आमच्या स्मरणिकेसाठी अजितदादा उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री फडणवीस साहेब, त्याचबरोबर एकनाथ शिंदे साहेब, त्याचबरोबर आरोग्यमंत्री, सांस्कृतिक मंत्री असे विविध मंत्र्यांचे सुद्धा शुभसंदेश आम्हाला प्राप्त झाले. जवळजवळ 10 ते 12 मंत्र्यांनी आम्हाला शुभेच्छा पाठवलेल्या आहेत. एक मी त्यांचाही आभार व्यक्त करतो.
हे अधिवेशन ज्येष्ठांच्या कल्याणासाठी, आरोग्य जागरूकतेसाठी व सामाजिक एकजुटीसाठी महत्त्वाचे व्यासपीठ ठरले. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्वसोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.